शेतकऱ्यांना 100% मदत मिळालीच पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, संतोष बांगर यांची सरकारकडे मागणी. पुढील 4 ते 5 दिवस राज्यात पावसाचा अंदाज. दक्षिण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रासह कोकणातील घाट परिसरात नद्यांना पूर येण्याची शक्यता. पंतप्रधान मोदींच्या हस्ते आज बिहारमध्ये मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेचा शुभारंभ. 75 लाख महिलांच्या खात्यात प्रत्येकी 10,000 रुपये जमा करणार. परीक्षा पुढे ढकलण्यात एमपीएससीचा नकार. पूर परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांनी परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी केली होती. एमपीएससीकडून ही मागणी अमान्य करण्यात आली आहे. 28 सप्टेंबरला 36 जिल्हा केंद्रांवर पूर्व परीक्षा होणार. धाराशिव जिल्हा महापुराच्या संकटात असताना जिल्हाधिकारी मात्र नाच गाण्यात व्यस्त. लाखो हेक्टरवरील पिकं धोक्यात, शेतकरी अडचणीत असताना जिल्हाधिकाऱ्यांचं वर्तन हे वादात. मुख्यमंत्री फडणवीस पंतप्रधान मोदींना भेटणार. ओला दुष्काळग्रस्त भाग असताना तातडीनं मदत करण्याची केंद्र सरकारकडे मागणी करणार, तर गृहमंत्री अमित शहांना सरकारकडून मदतीसाठी निवेदन. मनसे अध्यक्ष राज ठाकरे उद्या आणि परवा मराठवाडा दौरा करणार. लातूर, धाराशिव, सोलापूर, बीडचा दौराही करणार. नुकसानग्रस्त भागांची करणार पाहणी. शरद पवार यांचा अतिवृष्टीग्रस्त भागांचा दौरा तुर्तास तरी स्थगित. पंचनामे आणि सरकारी कामात अडथळा येऊ नये म्हणून दौरा स्थगित. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये पवार करणार होते पाहणी. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर 11 ऑक्टोबरला मराठवाड्यात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात मोर्चा काढणार, संजय राऊतांची माहिती. सततच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे 3 एकर मोसंबी बागेवर कुऱ्हाड. संभाजीनगरच्या पिंपरी रांजा इथे शेतकऱ्यांनी मोसंबी बाग कापली.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. Police Maza News तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.